Beed शहरातील धानोरा रोड, अंकुशनगर रोड गेली अनेक वर्षापासून या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या ठिकाणी शाळा, महाविद्यालये, विविध कार्यालये, त्याचबरोबर नागरिकांची रहदारी मोठ्या प्रमाणावर आहे. लोकवस्ती देखील याच भागात असल्याने नागरिकांना मात्र रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. अनेक दुचाकीस्वार चिखलात घसरून पडले आहेत. अनेकांना दुखापती देखील झाल्या आहेत. गेली 7 ते 8 वर्षापासून हा रस्ता जशाच तसा आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी अनेक वेळा आंदोलने करून देखील या रस्त्याची देखभाल दुरुस्ती देखील प्रशासनाकडून केली जात नाही. मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडल्यामुळे या ठिकाणची शाळा, कार्यालये व रहिवासी असलेले अनेक लोक आता चक्क रस्त्यावर उतरले आहेत. या भागातील नगरसेवक रणजित बनसोडे, भैयासाहेब मोरे, पत्रकार नितेश उपाध्याय यांनी या रस्त्यासाठी आमरण उपोषण चालू केले आहे. प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊन देखील प्रशासन कसलंही लक्ष देत नाही. यामुळे आता चक्क पत्रकार व नगरसेवकांवरच आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे.
अशी आहे की गेले 7 वर्षापासून धानोरा रोडचं काम झालेलं नाही. ते तात्काळ होण्यासाठी मी इथं आज आमरण उपोषणासाठी बसलो आहे. त्या धानोरा रोडने चालणं देखील मुश्किल आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जायला देखील अडचण आहे आणि साध्या टू व्हीलरवर सुद्धा जाणं मुश्किल आहे. असं सगळं असताना प्रशासन तिथं जर इतकं लोकवर्गणी म्हणजे निधी जर येत असेल आणि तिथं जर काम करत नसतील तर काय उपयोगाचा या प्रशासनाचा? या या गोष्टी आता जवळपास 6 वर्षापासून या या रस्त्यासाठी अनेक आंदोलने, उपोषणे झालेली आहेत, परंतु प्रशासन या गोष्टीकडं साफ दुर्लक्ष करत आहे. आता नेमकं हा रस्ता कुणाकडे आहे याच्यासाठी आम्ही नगर परिषदकडे गेलो तर नगर परिषदमध्ये आमच्याकडे रस्ता नाही, जिल्हा परिषदकडे, जिल्हा परिषदकडे गेलो तर जिल्हा परिषद म्हणते ब्याऐंशीकडे, ब्याऐंशीकडे गेलं तर ते म्हणते नगर परिषदकडे. हे नुसतं टोलाटोली चालू आहे आणि जिल्हा प्रशासन ह्याच्यावर काय निर्णय घेत आहे हे महत्त्वाचं आहे की जिल्हा प्रशासन आम्हाला काय न्याय देणार आहे आणि या रस्त्याचं काम कधी करणार आहे हे याविषयी काही ठोस पाऊल उचलतच नाहीत. आणि तुम्ही आमरण उपोषणाला बसलात, आता तुम्ही केव्हा उठणार आहेत, एवढंच हाच प्रश्न घेऊन माझ्यासमोर येते.
अगोदर आपल्या धानोरा रोड परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, तसंच आम्ही 2 नगरसेवक पण गेल्या 2 वर्षापूर्वी या धानोरा रोडच्या संदर्भात उपोषणाला बसलो होतो. आज आमचे मित्र पत्रकार बंधू चक्क उपोषणाला बसलेले आहेत. मुद्दा हा आहे, हा रस्ता कुणाकडे आहे हा मुद्दा नाही आहे. हा रस्ता कुणाकडे त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. हा रस्त्याचं कामकाज तातडीने सुरू व्हावं. शासन स्तरावर काय आडवाडवी झालेली, शासन स्तरावर काय मुद्दे चाललेले आहेत, तो आमचा मुद्दा नाही. शासनाने त्यांचे मावेजे द्यावेत, त्यांना लेखी स्वरूपात द्यावं आणि रस्ता तात्काळ सुरू करण्यात यावं. त्या रस्त्याला धानोरा रोडला जर कोणी टिप्पर मुरुमचं आणलं तर ते संबंधित जागा मालक रस्ता अडवतात. ते सांगतात की आमचं कोर्ट मॅटर आहे, रस्त्यावरती काहीच टाकायचं नाही. आम्ही लोकांनी जगायचं का मरायचं रस्त्याला हा प्रश्न पडलेला आहे. आम्हाला बाकी गोष्टीशी घेणं देणं नाही. त्या भागातील अनेक महिला, तरुणी, युवती, विद्यार्थी आहेत, लहान लहान मुलं, हॉस्पिटल आहेत, हॉस्टेल आहेत, पुढे जाणारे 7-8 ग्रामीण भाग आहेत, त्या रस्त्याने सलग जोडलेले आहेत. हे लोक पायी जात असताना अक्षरशः रस्त्यावर पडतात, गाड्या स्लिप होतात, मोठमोठे वाहनांचे अपघात होतात. प्रशासनाने याची दखल गेल्या 5-7 वर्षापासून अनेक आंदोलनं होत आहेत, उपोषणं होत आहेत, याच्यावर ठोस भूमिका घेत का नाहीत? आम्हाला तातडीने रस्त्याचं काम का सुरू का करू देत नाहीत? आम्ही ती असेच उपोषण करून आम्हाला दरवेळेला कलेक्टर साहेबांकडून एक लेखी स्वरूपात कागद येतो, 8 दिवसात काम सुरू करू म्हणतात. काम सुरू होतं, पण काम सुरू झाल्यानंतर जागा मालक काम अडवतात. जागा मालक आणि प्रशासन तुमचा निर्णय काय तर घ्या, आमचं काम तातडीने 2 दिवसात सुरू करा, ही आमची ठाम भूमिका आहे.